हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळची सुरुवात माझी होत असते ती गरम पाणी पिऊन. तिथे मी गरम पाणी केलेलं, कोमट, जास्त गरम पाणी करीत नाही. तिथे गोष्ट एका हातात कॅमेरा आहे आणि एका हाताने पाणी होतं, तर पाणी थोडंसं सांडलेलं आहे. तर पाणी पिऊन झालं की नंतर माझी बाहेरची कामं उरकून घेत असते. गायचं शेण टाकणं, झाडून वगैरे काढणं. तर ती कामं झाली की मग किचनमध्ये पुन्हा यायचं. तिथे मी सरांसाठी चहा ठेवलेला आहे. तर एका शेगडीवरती चहा, दुसऱ्या शेगडीवरती माझी भाजीची तयारी असते. तर रात्रीच भाजी वगैरे निवडून ठेवली होती, कारण रात्रीचीच मी तयारी सकाळसाठी ठेवीत असते. लसूण सोलून ठेवणं, भाजी निवडणं, सकाळची काय भाजी बनवायची त्याची जो तयारी असते ते मी रात्रीच डाळ भिजायला घातली होती. तर इथे मी लस शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे आणि मिरची आणि लसूणसुद्धा मी त्यामध्ये भाजून घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि हे ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, त्यामुळे शेंगदाणं थोडं कमी टाकायचं आहे. तर आता मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तर भाजीमध्ये काही जण जिरी मोहरी टाकतात, हळद टाकतात, तर मी काहीही टाकणार नाही आहे. तर हा वाटलेला आहे मिरची लसूण, तेच परतून घेणार आहे थोडंसं, कारण भाजलेलंच आहे मिरच्या वगैरे. तर चांगलं परतलं की त्यामध्ये मग भाजी टाकून घ्यायची आहे, मुगाची डाळ. चांगलं परतू परतू घ्यायचं आहे. हे सगळं दोन्ही पण मिक्स करायचं आहे. झाकण ठेवत नाही मी जोपर्यंत भाजी शिजत नाही, कारण झाकण ठेवलं तर थोडीशी कडवाट लागते भाजी. तिथे बघू शकता लाईटीची शेगडी आहे, त्याच्यावर ठेवलेली आहे, कारण सकाळची लाईट असते, त्यामुळे मग शेगडीवरती दूध तापतं, भाजी पण होते, सगळं काही. त्यानंतर माझं बाहेरचं सगळं काम आवरलं होतं, शेण टाकून झाडून वगैरे झालेलं होतं, दूध काढून झालं होतं. तर इथे बघा माझी राणी सरकार कशा अभ्यास करतात. अभ्यासाचा खूप कंटाळा आहे तिला, झोपून अभ्यास कर, फक्त शाळेत दिलेला अभ्यास आणि याची मस्ती वेगळीच असते. सकाळ सकाळ बाबांनी त्याला चॉकलेट दिली, चॉकलेटची कागद घेतली का तो ओरडत असतो, मला पुन्हा चॉकलेटी. एक चॉकलेटनी काय त्याचं भागत नाही, त्याला सतत चॉकलेटी लागत असतं एकदा दिली का. तर आता माझं राहिलं होतं गोदड्या काढायच्या, झाडून वगैरे काढायचं, बाकीचे सगळे कामं वगैरे आवरलेली होती. तर पिऊ सिद्धीलासुद्धा शाळा होती, तर वरद कसा उठवितो, त्याला म्हणलं दिदीला उठवतो, दिदी दिदी करतो आणि उठवित असतो त्यांना. पिऊ शाळेतला अभ्यास दिला तर संध्याकाळी आल्या आल्या लगेच अभ्यास करीत असते. त्यानंतर मग पिऊ सिद्धीला उठवलं, दात वगैरे घासलं, चहा दूध पिली. सकाळी उठलं की त्यांना चहा दूध ठेवीत असते मी क गल्लासामध्ये ओतून त्यांच्या. त्यानंतर ते मग शकता पनीर, मी घरच्या घरी पनीर बनवलेलं आहे. ही रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी घरीच पनीर बनवलं, खूप छान पनीर झालं होतं. थोड्याच दुधाचं बनवलेलं होतं, बनतं का नाही म्हणून ट्राय केलं होतं, पण परफेक्ट जमलं, जसं मार्केटमध्ये भेटतं तसं. तर आता मी त्यांना पनीरची भाजी बनवून देणार आहे. त्यांना दररोज त्यांच्या आवडीचंच लागत असतं. मेथीची भाजी म्हणा, भेंडी, गवारच्या शेंगा वगैरे ते द्यावे लागत असतं.
मागं सर कोणतं देऊ?
हे बघा आमच्या कडवळात आलं हे झाड, दारासमोर लावलं होतं हा चणी गुलाब मी, पाण्याबरोबर वाहत आला असन. पिऊ सिद्धीच्या शाळेमध्ये प्रत्येकाने फुलाची झाडं आणायला सांगितलेली आहे, तर सिद्धीला दिलेलं आहे मी गुलाबाचं झाड. बिसलरीची बाटली म्हणजे पाण्याची बॉटल कापून मी तुम्हाला दाखवते, पण आधी सिद्धीला पहिलं मला हे देऊन द्या. लई भुनकी आमची मुलगी आहे. थांब मी सजविते चांगलं चांगलं सजविते, पिऊपेक्षा छान असं सजवलं पाहिजे. तर बघा झाडं छान अशी फुलं आलेली आहे, चणी गुलाब ह्या.
चल आपण सपाटीला नेऊ. इथं कडवाळ हो, या कडवाळात आलेला आहे. आणि पिहूनी नेलं पण शाळेमध्ये, तर पिहूला बसवायला. पिहूचा फर्स्ट नंबर आला, जे आंधी आणि त्यांचा पहिला नंबर. पिहूनी कालच नेलं, सांगितलं नाही तेच. आज मी चाललेलं आहे पिहूला सोडवायला. रेडी झालं सिद्धीचं झाड. मुलांना नाही द्यायचं का या दोघांना झाड? बाटली कापून मी ह्याच्यात भरली आता माती. बघ पिहू, दिदो दिदा बघ एक गुलाबाचं झाड रेडी झालं. हा एक देते आता, सर आले ना देते.
पिहू सिद्धी शाळेत गेल्यानंतर मी आले ते कांदं भरायला, कारण पिहू सिद्धी शाळेमध्ये होतं झाडे लावा झाडे जगवा हा कार्यक्रम. फुलाची झाडं आणायला लावलेली ती सगळ्यांना शोसाठी वगैरे. तर पिहूनी कालच घेऊन गेलं. त्यानंतर तिथे कांद्याच्या गोण्या भरून झालेल्या, पाऊस येईन म्हणून झाकून वगैरे ठेवलेले आहे. आता आलेले आहे मी घरी. गाय इलेली आहे बघा, वरद किती मस्ती करतो.
पिल्लू बघायची? पिल्लू कुठे? पिल्लू पी इथं छोटे छोटे पिल्ल आहे. तिने कशी पंखा खाली इथल्या पिल्लू पिल्लू करतो इथं. बघा आई ती आईच असते ना. बघा नाही पंखा खाली इथले. पाऊस आलाय पाऊस. आपण वासरा दाखव टाकू. आमची गाय इली, तिला झाले वासरू, तिचंच कार्बन कॉपी सेम तिच्यासारखंच, काहीच हदर नाही. थांब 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 थांब, आपण वासराला गावात टाकू.
वरद नुसता त्या वासरापाशी जात होता, पिल्लू पिल्लू करीत ओरडत होता, बाळ बाळ वगैरे. बघू शकता काल गाईला मस्त तिच्यासारखंच वासरू झालेलं आहे खूप छान. तर तिला वाळलेली पेंडी टाकलेली आहे, कारण गाई येली की मग वाळलेली पेंडी टाकीत असतात, म्हणजे चार वगैरे पड पडतो पटकन, पोटात वगैरे राहत नाही. त्यानंतर इथे बघू शकता का आमच्या दारासमोर भरपूर अशा पालख्या जातात, रोडलाच घर असल्यामुळे. तिथं वरद कसा मस्ती करतो, त्याला पालखी म्हणजे खूप आनंद होतो, कसा ओरडत वगैरे आहे, टाळ्या वाजवत आहे वगैरे.
काय चाललंय? पालखी चालली येईल तर वरा दिसतो फक्त.
तर बघा त्याला हुंदण टाळ्या वाजवत पालखी आली, पापा करतो. त्याला कुठं काही एवढं बोलता येत नाही, पण तो खूप छान बोलतो बघा.
आ दिसतो ना? वाजव बरं.
सगळ्या दाखवतो आता आईला, बाबाला, पिहूला.
दिसतोय ना? दिसतो का?
पिहू येत नाही तर पी पी करीतो छान असं.
आई दिसते.
पिहूची शाळेतून आलेली आता संध्याकाळची पालखी चाललेली होती.
पालखी चालली. टाळे वाजव, वाजव टाळ्या.
तो कसा टाळ्या वाजवत आहे, खूपच आनंद होत आहे त्याला, भारी वाटतं.
बाप्पा बाप्पा पडशीन पडशीन पडशीन.
तो कसं दाखवत आहे दीदी.